ग्रुप ग्रामपंचायत होराळ्याची आज उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. यावेळी फक्त एकच उ- अर्ज सुरेखा दलवी यांनी आपलं दाखल केलं होतं व त्यांना कोणीही विरोधकांनी कुठल्याही प्रकारे अर्ज न भरता सुरेखा दलवी यांची बिनविरोध निवड आज होराळे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी आरजमन झाल्या व तसेच यांना पाठिंबा देत नीलम समीर बिकोट सरपंच व तसंच रंजना राजेंद्र वाघमारे, अंकुश बालासाहेब मोरे व तसेच सदस्य रुपाली विकास मोरे यांच्या अन पाठिंबाने आज सुरेखा नागेश दलवी यांची उपसरपंचपदी होराळ्या ग्रुप ग्रामपंचायतच्या पदी आज निवडून देण्यात आलं व कुठल्याही प्रकारे कोणीही आप त्यांच्या विरोधात अर्ज न भरता त्यांची सुखरूप बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्याकरता सर्व राजकीय पक्ष व सर्व ग्रामस्थ, होराळे ग्रामस्थ, परखंडे व झाडांनी तसेच नातेवाईक, सगळे सोयरे या होराळे ग्रामपंचायतच्या दालनात उपस्थित राहून त्यांना शुभेच्छाचा वर्षाव देण्यात आलं. यावेळी सर्व आजी माजी अ, पदाधिकारी व सरपंच, उपसरपंच यांनीही सौ सुरेखा दलवी यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यां तालुक्यातील अनेक दिग्गज नेते मंडळी तसेच नातेवाईक हेही उपस्थित राहून सौ सुरेखा दलवी यांना शुभेच्छा देण्यात आल्या व शुभेच्छा देत असताना त्यांनी म्हटलं की मी मला निवडून दिले, मी माझं काम विकास व सर्व मान्यवरांची कामं करेन. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मी आहे ग्रुप ग्रामपंचायत होराळेमध्ये. या ठिकाणी आज उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली आहे आणि यात माझ्या संघाने आज माझ्यासोबत अ, उपसरपंच पदी ज्यांची निवड झाली त्या उमेदवार उभे आहेत. काय सांगाल, आज आपण या ठिकाणी उमेदवारी आपल्याला बिनविरोध आपल्या सगळ्या सहकार्याने आपल्याला अ, उपसरपंच पदावरती आपल्याला बिनविरोध निवडून दिले, काय सांगाल?
आज आमच्या ग्राम ग्रुप ग्रामपंचायत होराळ्यामध्ये मला सर्व सदस्य, सरपंच सर्वांनी मला बिनविरोध निवडून दिले, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून म्हणजे अभिनंदन हे करते, आभार मानते.
धन्यवाद. आज त्यांनी म्हटलं की आज अ, उपसरपंचपदी मला ज्यांनी सहकार्याने निवडून दिलं मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. आणि त्याच अनुषंगाने त्यांनी म्हटलंय का मी अ, सरपंच ज्या महिला आहेत त्यांच्यासोबत गावाच्या विकासासाठी हेतूसाठी अ, गावामध्ये मी कार्य करेन आणि कार्य करून त्यांच्यासोबत येणाऱ्या नागरिकांच्या समस्या ज्या आहेत सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करण्याचा प्रयत्न मी त्या संघाने करेन. मी कॅमेरामन संतोष गौताने, संघर्ष रायगड, होराळे.